नमस्कार, मी संजय सोनवणी. मराठी दर्शनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज एक वंचित शोषित समूहाला पहिल्यांदा साहित्य रूपाने, गीत रूपाने, लोकनाट्य रूपाने, चित्रपट पटकथांच्या रूपाने आवाज देणारे आणि आवाज बुलंद करणारे एक महान साहित्यिक अण्णाभाऊ साठे यांची आज जयंती आहे. त्यांना नम्रातिनम्र अभिवादन करत असताना त्यांच्या कार्याचा एक छोटासा आढावा घेणं प्रस्तुत ठरेल. अण्णाभाऊ साठेंनी आयुष्यात 35 कादंबऱ्या लिहिल्या, 15-16 कथासंग्रह लिहिले, लोकनाट्य लिहिली, पटकथा लिहिल्या. शाहिरी जलसातनं त्यांनी महाराष्ट्राचं जागरण केलं आणि ते कृतिशील साहित्यिक होते, तत्वज्ञ होते. जीवनाकडे पाहायचा त्यांचा दृष्टिकोन अत्यंत विशाल होता. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत त्यांनी शाहिरी जलसातनं समाज मानस जागृत करण्यासाठी अहोरात्र कष्ट घेतले. त्यांचं नाव या संपूर्ण मराठी बांधवांनी चिरस्मरणीय ठेवावं एवढं हे महान कार्य आहे, यात शंका नाही. खरं तर फक्त 1.5 दिवसाची शाळा शिकलेला हा माणूस एवढा मोठा साहित्यिक होईल की ज्याच्या साहित्याचे जगातल्या 27 भाषांमध्ये अनुवाद झाले. हिंदी, मराठी या भारतातल्या सर्व भाषांमध्ये अनुवाद तर झालेच, पण बाहेरच्या, मग ती रशियन असेल, इंग्रजी असेल, नॉर्वेजियन असेल, अशा अनेक भाषांमध्ये ते साहित्य अनुवादित झालं. आणि का? कारण ते वैश्विक साहित्य होतं. वेदना ही वैश्विक असते. अण्णाभाऊ साठे हे वेदनेचा हुंकार होते. त्यांनी शोषित वंचित समाजाच्या आणि जातीपातीची पर्वा न करता, ते स्वतः एका विशिष्ट जातीतले जरी असले तरी त्यांनी फक्त आपल्याच जातीचे नायक नाही बनवले किंवा आपल्याच जातीचं सामाजिक पार्श्वभूमीवर आधारित कादंबऱ्या किंवा कथा नाही दिल्या. त्यांनी संपूर्ण शोषित वंचित श्रमिक कामगार हा समुदाय आपल्या लेखनाचा नायक बनवला. आणि हा मराठीतलाच नव्हे तर अख्ख्या भारतातला एकमेव साहित्यिक की ज्याने साहित्याच्या मार्फत एक वैश्विक चेहरा दिला, त्या यातनांना मुक्त द्वार दिलं आणि साऱ्या जगाचं लक्ष या शोषित वंचित समुदायांकडं, शेतकरी कामगारांच्या समुदायाकडं आकर्षित करून घेतलं. आणि आपलंही साहित्यामध्ये काहीतरी स्थान आहे, आपणही साहित्यात कुठंतरी आपलं चेहरा दिसतोय याचं भान सर्वसामान्य या शोषित वंचित समुदायाला येऊ लागलं. हे एवढं मोठं कार्य आहे की त्यांना भारतरत्नच काय, कोणतीही जगातली मोठी पदवी दिली तरी ती कमीच ठरेल आणि हे कार्य चिरस्मरणीय आहे. त्यांच्या कथांमध्ये ज्या घटना घडतात अत्यंत साध्या, सोप्या आणि हृदयाला भिडणाऱ्या भाषेत त्यांनी लिहिलेलं असल्यामुळे आजही त्याच्या आवृत्त्या मागून आवृत्त्या, आवृत्त्या मागून आवृत्त्या निघत असतात. त्यासाठी शासकीय मदतीची गरज भासावी असं कधीही घडलेलं नाही. पुणे विद्यार्थी गृहाच्या प्रकाशनाकडे त्यांचे अधिकार होते आणि त्यांनी त्याच्यावर प्रचंड अनेक आवृत्त्या काढल्या. म्हणजे फकीरासारखी कादंबरी असेल, बरबाद्या कलजारीसारखा कथासंग्रह असेल, त्यांच्या लावण्या असतील, हे मुंबईची लावणी तर अजूनही प्रसिद्ध आणि लोकांकडनं तेवढ्याच म्हणजे आजच लिहिली असावी अशा पद्धतीने ऐकली जाते. कारण गिरणी कामगारांचं जे दुःख आहे, कारण गावागावातनं त्यावेळेस आलेले मुंबईतील लोक, म्हणजे मुंबई ही बनवली कुणी, मुंबई कोणाची, हा प्रश्न त्यांनी त्या लावणीतनं म्हणा किंवा त्यांच्या साहित्यातनं म्हणा सोडवला. ही श्रमिक कामगारांची मुंबई आहे आणि त्या श्रमिक कामगारांनाच तिथे दुर्लक्षित केलं जावं, अन्यायग्रस्त त्यांना ठेवलं जावं याचा त्यांना राग होता. त्यामुळे स्वाभाविकपणेच ते कम्युनिस्ट पक्षाकडे आकर्षित झाले. श्रीपाद अमृत डांगेंच्या नेतृत्वाखाली त्यांनी कम्युनिस्ट पक्षाचं कार्य पाहिलं. त्यांचा रशियाचा प्रवास झाला. माझा रशियाचा प्रवास म्हणून त्यांनी अत्यंत नितांत सुंदर प्रवास वर्णन लिहिलं. आणि हे प्रवास वर्णन विलक्षण याच्यासाठी आहे की बाकीची प्रवास वर्णन कशी असतात, मी अमुक लेनिनग्राडला गेलो, मी तिथे याचा पुतळा पाहिला, त्याचा पुतळा पाहिला, ही बाग पाहिली, ही नदी पाहिली, हे अशी वर्णन नाहीत, तिथल्या माणसांची वर्णन आहेत, तिथल्या लोकांच्या जीवनाची वर्णन आहेत. त्यांची सुद्धा स्वप्न असतात, आशा असतात, आकांक्षा असतात, वेदना असतात, संघर्ष असतात. त्यांना सगळ्यांना त्यांनी त्या प्रवास वर्णनामध्ये अत्यंत जिवंत रूप दिलेलं आहे. त्यांनी मराठीत जेही साहित्य दिलं त्या साहित्यात त्यांनी फक्त वेदना नाही मांडल्या. फकीरासारख्या कादंबरी जर आपण पाहिलं तर तो क्रांती करून उठणारा माणूस आहे, एक बंड करणारा माणूस आहे, व्यवस्थेची अन्याय सहन करणारा माणूस नाही, तर अन्यायाविरुद्ध लढलं पाहिजे, आपली मूठ उभारली पाहिजे, असा एक संदेश त्यांनी आपल्या साहित्यातनं दिला. म्हणजे जी स्वप्न होती, आकांक्षा होत्या, ज्या सुप्त राहिल्या होत्या, ज्या दडपून ठेवल्या गेलेल्या होत्या, त्याला त्यांनी मुक्तद्वार दिलं. एखादा ज्वालामुखी अचानक फुटावा त्याप्रमाणे अण्णाभाऊचं साहित्य प्रस्फुटित झालं आणि त्यातनं या साऱ्या साठवून राहिलेल्या वेदना, तळगर्भामध्ये दाटून बसलेल्या वेदना या अण्णाभाऊंनी बाहेर काढल्या. आज अण्णाभाऊंचं स्मरण करत असताना मला दुर्दैवाने म्हणा वाटतं की भारतीय साहित्य अण्णाभाऊ साठेंच्या पुढे एक पाऊलही गेलं नाही, ते जातीत अडकत गेलं. उलट अण्णाभाऊ जातीच्या बाहेर गेले. त्यांनी वंचित जात ही आपली जात मानली, मग ती कोणतीही असो. परंतु आत्ताचं साहित्य जर आपण पाहिलं तर साहित्यिक जातीय झाले, म्हणजे वंचित समाजातले लोक लिहितात पण ते आपापल्या जातीपुरतं लिहितात.
आपापल्याच जातीतल्या वेदना मांडतात. त्यांच्या लिखाणाला वैश्विकता काय येत नाही? ती वैश्विकता अशासाठी येत नाही कारण ती वैश्विकता नाही, ती संकुचितपणा आहे. कारण वेदना ही सार्वत्रिक असते. ती मग वरच्या जातीची असो, खालच्या जातीची असो, मधल्या जातीची असो, वेदना ही वेदना असते आणि आनंद हा आनंद असतो. जातकुळ्या वेगळ्या असतात, दुःखाची कारणं वेगळी असतात, सुखाची कारणं वेगळी असतात, परंतु ती सुख दुःख जोपर्यंत आपण आपल्या पात्रांच्या माध्यमातून मांडत नाही, त्यांची स्वप्न, त्यांच्या आकांक्षा मांडत नाही, तोपर्यंत समाजामध्ये खऱ्या अर्थाने जागरूकता येणं हे शक्य नाही. हे अण्णाभाऊ साठेंच्या साहित्याचं त्या दृष्टीने परिशीलन व्हायला पाहिजे. त्याच्यावर अनेकांनी पीएचड्या केलेल्या आहेत. अण्णाभाऊंवर 1.5 दिवसाची शाळा शिकलेल्या माणसावर आज 100-125 पीएचड्या झालेल्या आहेत. परंतु या पीएचडी धारकांनी एक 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 पुस्तक डोळ्यासमोर ठेवून समग्र अवकाश कवेत घेण्याचा प्रयत्न केला नाही. अण्णाभाऊंचा अवकाश अवाढव्य आहे. त्यांच्या संवेदना, त्यांच्या राजकारणाबद्दलच्या संवेदना असोत, महाराष्ट्राबद्दलच्या संवेदना असोत, गिरणी कामगारांबद्दलच्या संवेदना असो, शेतकऱ्यांबद्दलच्या संवेदना असोत. कारण अण्णाभाऊंचं एक वाक्य तर प्रसिद्ध आहे की पृथ्वी ही शेषनागाच्या मस्तकावर तरलेली नाही, ती श्रमिकाच्या तळहातावर पेललेली आहे. एवढं महत्वाचं अजरामर वाक्य लिहिणारा हा 1.5 दिवसाची शाळा शिकलेला माणूस याच्यावर विश्वास बसतो का? याचाच अर्थ, दुसरा अर्थ असा की शिक्षणाने आपण प्रगत होतो, प्रगल्भ होतो असं नाही. ते उपजत जाणीवातनं, अनुभवातनं, निरीक्षणातनं ते प्रगत होत जातं आणि आपल्या जाणीवा त्या विकसित होत जातात. त्यामुळे अण्णाभाऊंपासून शिकण्यासारख्या अनंत गोष्टी आहेत. परंतु अलीकडे त्यांनाही पुन्हा एका विशिष्ट जातीच्या कोशात बसवायचा प्रयत्न होतोय आणि त्यामुळे त्यांच्या साहित्याकडे इतर वर्गांचं लक्ष ज्या प्रमाणात जायला पाहिजे ते मनोरंजनासाठी आवश्यक असतात. कारण अण्णाभाऊंच्या साठेंच्या कादंबऱ्यांमध्ये, कथांमध्ये आणि त्यांच्या पटकथा, ज्या त्यांच्या कादंबऱ्यांवर चित्रपट निर्माण झाले, त्यांनी पटकथाही दिल्या आणि ते प्रचंड गाजले. म्हणजे उदाहरणार्थ फकीरा हा चित्रपट प्रचंड गाजला, 7-8 पिक्चर झाले त्यांच्या कादंबऱ्यांवर. पण मनोरंजन म्हणून त्याच्याकडे पाहायचं आणि एक सामाजिक जाणीवा म्हणून त्याच्याकडे पाहायचं नाही. या वृत्तीमुळं आज जे कुणी शोषित वंचित समूहातले लेखक आहेत ते आपापल्या जातीच्या किंवा जमातीच्या कोशात बंदिस्त राहून आपल्या पुरतंच साहित्य लिहायला लागले, आपल्या समाजापुरतंच लिहायला लागले. त्यामुळे त्याला वैश्विकता येत नाही. अण्णाभाऊ साठेंना जी वैश्विकता आली ती यांना काय येत नाही, त्याचं कारण तेच आहे. अपवादाने 1-2 लेखक आहेत नामदेव ढसाळांसारखे की ज्यांच्या साहित्यात खरोखर वेदनांचा उद्रेक आहे.
तो उद्रेक हा सर्वांच्या हृदयात यायला पाहिजे आणि तो जातीनिष्ठ नाही, तो माणूसनिष्ठ व्हायला पाहिजे. अण्णाभाऊ साठेंनी माणूस हा आपल्या जीवनाचा, लेखनाचा, काव्याचा केंद्रबिंदू मानला. सर्वसामान्यांना समजावेत म्हणून लोकनाट्य लिहिले, कारण त्यांना हा तळागाळातला समाज आहे, त्याला आत्मभान द्यायचं होतं, त्याला जागं करायचं होतं, त्याला दिशा द्यायची होती. आज मला खेदाने म्हणावंसं वाटतं की दिशा आम्ही घेतली नाही. आम्ही जयंती असेल, पुण्यतिथी असेल, त्या दिवशीच फक्त त्याचं स्मरण करणार, त्यांच्या विशिष्ट जातीचे लोकच त्यांचे कार्यक्रम करणार आणि बाकीचे लोक गेलेच तर अगदीच काहीतरी कुठेतरी ऐकून माहिती ऐकून त्यांच्याबद्दल बोलणार. अनेक लोकांना तर अण्णा भाऊ हे त्यांचं अख्खं नाव नाही, भाऊ हे त्यांच्या वडिलांचं नाव आहे, अण्णा हे त्यांचं टोपण नाव आहे, त्यांचं नाव तुकाराम होतं, म्हणजे तुकाराम भाऊ साठे हे त्यांचं पूर्ण नाव. परंतु आपण काय करतो, अण्णा भाऊ साठे म्हणजे अण्णा भाऊ आणि साठे असे अण्णा भाऊ हा शब्द एकत्र लिहितो. म्हणजे एवढं आपलं जर गहन अज्ञान असेल तर मला असं वाटतं की आपण काहीतरी गंभीर चूक करत आहोत. अण्णाभाऊ सांगलीसारख्या वाटेगावसारख्या गावातनं मुंबईला आले, कामगार बनले. त्या कामगारांची सुख दुःख वेदना सुद्धा त्यांनी पाहिल्या. आणि कामगार कोण होते? हे महाराष्ट्रातनं कुठून खेड्यापाड्यातनं आलेले विविध जाती जमातींचे लोक होते. आता कामगार ही त्यांची जात बनली नंतर, कारण सारे कामगार यांनी तो कामगार, श्रमिक, वंचित हाच एक घटक मानला, त्यांनी जात हा घटक मानला नाही, हे लक्षात घ्या. आम्ही काय करतो, आम्ही वेदनांना सुद्धा जात बांधतो, व्यथांना सुद्धा जातीशी निगडीत करतो, आमच्या स्वप्नांनाही जातीशी निगडीत करतो आणि आम्ही फसतो तिथेच. त्यामुळे आमचं साहित्यही मागास राहत चाललंय. म्हणजे अण्णाभाऊंनी जी झेप घेतली त्याच्या पुढे जाणं सोडाच, त्यांच्यापर्यंत सुद्धा जायची लायकी आज आमची राहिलेली नाहीये. असं आम्ही का करतो? आम्हाला अण्णाभाऊ साठेंना अभिवादन करताना त्यांचं कार्य, त्यांचं साहित्यिक कार्य असेल, त्यांचं सामाजिक कार्य असेल, त्यांचं महाराष्ट्र राज्याच्या उभारणीत केलेलं कार्य, आणि आज आम्ही महाराष्ट्राच्या उभारणीसाठी काय करतो आहोत, आम्ही स्वतः काय करतोय? आमच्या मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळत नाही. आमचे 48 खासदार असून ही आमच्या मराठी माणसाची सध्याची दुरवस्था आहे. म्हणजे आमची दिल्लीत किती किंमत आहे हे आम्हाला कळायला पाहिजे. अण्णाभाऊ साठेंनी मात्र ज्याला आपण म्हणतो ना अटकेपार झेंडे फडकवले, त्यांनी देशाबाहेर हिमालयाच्या रांगा ओलांडून दूर रशियापर्यंत आपले झेंडे फडकवले. त्यांचा प्रचंड बहुमान तिथे झाला रशियामध्ये. आणि आज आम्ही मराठी माणसं, आम्ही एवढे हे आहोत, काय म्हणू आपण त्याला, दुर्दैवी आहोत की आम्हाला तो सन्मान, ते डोक्यावर घेणं ते आम्हाला अजून जमलेलं नाही. कारण आम्ही जातीय चष्म्यातनं साहित्यिकांकडे पाहतो, जातीय चष्म्यातनंच माणसांच्या वेदनांकडे पाहतो, जातीय चष्म्यातनंच त्याच्या सुख दुःख स्वप्नांकडे पाहतो. हे आम्हाला कुठेतरी थांबवावंच लागेल, तरच अण्णाभाऊ साठेंना खऱ्या अर्थाने अभिवादन केल्यासारखे होईल. एवढंच बोलतो. धन्यवाद, नमस्कार.